नाजूक आहे ना. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. आता वाजले दुपारचे 2 आणि आम्ही Brindavan garden ला व्हिजिट करतोय. खूप मोठं आणि ह्यूज आहे एकदम. तो बघूया. 100 रुपीज आहे जर कॅमेरा आपण यूज करतोय तर, आणि एंट्री फी 50 रुपीज आहे. हा जो राईट साईडला डॅम दिसतोय ना, इथे रजनीकांतची एक मूवीचं शूटिंग झालं होतं. त्या मूवीचं नेम आहे लिंगा. तुम्ही जर ते बघितलं असेल तो मूवी तर तुम्हाला हे कनेक्ट लगेच झालं असेल की अरे हा, हे कुठेतरी पाहिलंय, तर तेच आहे हे. आणि खूप सुपरहिट मूवी होता. बट ऑब्विसली रजनीकांतचा मूवी म्हणजे तो सुपरहिट होताच. हे या गार्डनमध्ये भरपूर सारे फाउंटन आहेत. खूप मोठं ह्यूज गार्डन आहे हे. आणि आता आम्ही त्या साईडला चाललोय. खूप फोटोजेनिक फोटोज खूप छान येतात स्पेशली, आणि खूप स्वच्छ आहे, हायजीन आहे. असं इकडे खूप छान सावली करता हे बनवलंय. आणि ह्या वेल आहेत, ह्या कसल्या वेल आहेत हे मला माहिती नाही. तर आपण थोड्या वेळाने लंच करण्यासाठी थोडं बाहेर जाणार आहोत. मग लंच वगैरे करून आपण टॉय गार्डन, जे टॉय फॅक्टरी, सॉरी टॉय फॅक्टरीला आपण जाणार आहोत ते, कारण की इकडचं सर्वात फेमस आहे, त्याकरता आपण जाणार आहोत बँगलोरला. आणि ऑलमोस्ट आता आपण बँगलोरला पोहोचत आलो. आत्ताच आम्ही लंच केला, मी दाल खिचडी खाल्ली. खूप क्राऊडेड होतं, त्यातल्या त्यात हेच हॉटेल छान होतं, मस्त होती टेस्ट. पण मी इथे आल्यापासून दाल खिचडीच खातोय. आता इथून पुढचा प्रवास आपला toy factory करता असणार आहे. आणि बसमध्ये आता बाकीचे लोक यायचे अजून बाकी आहेत, त्यामुळे आपण थांबलोय. आलं की लगेच पुढे प्रोसीड होणार आहोत. Channapatna toy फॅक्टरीला आता आम्ही पोहोचलो.
हाँ, ये हँड पेंटेड है क्या?
ये क्या है? हाँ, हैंड पेंट है।
अच्छा,
हैंड पेंट कृष्णा फेस में बना रहे।
म्हणजे ह्याच्याने पेंटिंग केलं होतं.
हाँ, पेंटिंग, हैंड पेंट।
ये क्या, ये कुछ रखने के लिए स्टैंड है क्या?
ओके.
पेन स्टैंड।
हाँ, पेन स्टैंड है सर। हाँ, पेन स्टैंड है।
और कितना है इसका कॉस्ट?
इसका मैं 300 होता है।
300.
हाँ।
अगर कोई मंगाता है तो उनको ट्रांसपोर्ट भी करते हो आप?
हाँ, करता है.
दूर ते ट्रांसपोर्ट पण करतात. आप लोग यहाँ पे असेंबल करते हो क्या ऐसा? ये बहुत टाइम लगता है. बेसिकली तिकडे सगळं हे या रूम मध्ये सगळं बनवतात, मग तिथे शॉपमध्ये ठेवतात फॉर सेल. मैं मुंबई से. यहाँ पे खाली पेंटिंग होती है क्या भैया?
उधर मैन्युफैक्चरिंग है, रॉ मटेरियल बनता है, यहाँ पे पेंटिंग।
ओके, अच्छा. तर इथे फक्त बेसिकली पेंटिंग, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळ्या खोलीत आहे आणि त्यांना प्रॉपर त्या टेम्परेचरमध्ये ते कामं केली जातात. खूप सुंदर आहे, म्हणजे एक म्हणतात ना फॅमिली बिझनेस टाईप. आणि हे जे माझ्या मागे आहे ना, हे त्यांचं प्रॉपर गोडाऊन आहे. इथे ते ठेवतात जी लाकडं वगैरे लागतात त्याला, मग कट करण्याकरता ते इकडे घेऊन येतात, इकडे त्याला कट केलं जातं. हे असं बनवतात, हे इकडे असं बनवतायत, हे मॅन्युफॅक्चरिंग आहे इकडे. आम्ही हे घेतोय
हँड पेंटेड वास.
आणि
आणि हे
हे 150ला आहे मोबाईल होल्डर वगैरे.
पेन होल्डर आहे तो.
पेन मोबाईल एकच ना, त्याला आता बबल रॅप करून घ्यावं लागेल because आपल्याला हे घेऊन मुंबईला जायचं आहे. सो त्याला प्रॉपर बबल रॅप करून घ्यावं लागेल, नाहीतर मग ते ब्रेक होऊ शकतं. नाजूक आहे ना. तुम्हाला ह्या channapatna toy factory vlog आणि Brindavan garden चा vlog कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत tata, bye bye, take care. भेटत असंच नवीन एका व्लॉगमध्ये.